मेंढ्यामध्ये काय विचार करा, ह्याला काय आपण काय बाळूमामाच्या दरबारात औषध दिलं का? ह्याला काय कुठलं, कारण त्यांनी इंजेक्शन कुठला कोर्स दिला का? काही बी नाही. मामा काय सांगतो, माझ्या दरबारातला कोर्स एकच आहे, माझ्या मेंढ्याची राखण करणे, सेवा करणे, आराधना करणे, सकाळ संध्याकाळ प्रसाद आरती याचा लाभ घेणे आणि नीतिमत्तेने करणे. 100% मी तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करतो म्हणते. आता मला सांगा, मामाच्या दरबारात आल्याच्या जी इच्छा पूर्ण झाली, कारण कल्पतरूचं झाड म्हणजे बाळूमामाची पालखी, एक लक्षात ठेवा. काय मामाचा दरबार म्हणजे नाही. हॅलो, कामात आहे, ठेवू. खरोखर ज्यावेळेस श्री सद्गुरू संत बाळूमामा तुमच्या शरीरातलं प्रत्येक पार्ट बदलण्याची ताकद ठेवतो त्या मामा म्हणजे नाही. कारण मामानं सांगितलं, अरे जिथं वैद्याचे चालत नाही ना, जिथं वैद्याचं चालत नाही, जिथं संताचं ना चाले, जिथं देवाचं ना चाले, तिथं माझं चालतं म्हणून सांगितलेलं आहे मामानं. जिथं वैद्याचं ना चाले, जिथं डॉक्टरांचं ना चाले, जिथं संताचं ना चाले, जिथं कोणाचंच काही चालत नाही, तिथं माझं चालतं म्हणून एक लक्षात ठेवा. हे मामाचा अनुभव आहे. हे विचार केला तर आपल्याला अनेक अनुभव तुम्हाला.